With आरी वर्क.
इकडं तुम्ही बघू शकता आपली नम्रता आले. नम्रताने इकडे बघा, तिच्या साडीसाठी आता लग्न आल्यात.
बस.
त्या लग्नाने तिने फॅब्रिक पेंटिंग आरीवर्क कसं केलं बघा, एक नंबर. तुम्ही बघू शकता,
यो पाठीचा भाग.
पहिली बार हाताने घेतले.
जबरदस्त. फर्स्ट टाइम ती काही शिकली वगैरे नाही. इकडं तुम्ही बघू शकता फायनली आपली एक ऑर्डर आलेली आहे मस्त मसाला लॉलीपॉप. आपण इकडं तुम्ही बघू शकता आपले व्हाईट चिकन तंदुरीचं प्रिपरेशन चालू आहे मस्त.
Oh God.
बुजतो बघा एक नंबर. ही आता आपली सुपांची प्रिपरेशन चालू झाली मस्त. बोनलेस चिकन टाकला मस्त. लॉंग फॉंग
लॉन्ग भी है, फॉर्म भी है, है ना?
फोमवाला सूप, फोमवाला सूप.
लॉन्ग और फॉर्म.
हा युट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या JAYESH PATIL agrikoli vlogging चॅनलवर स्वागत आहे. तर आपली भाची आणि भाचा आलाय किट्टू आणि वैदू. तर ते कधीपासून बोलत होते आपल्याला चायनीज खायचं चायनीज खायचं. तर आज त्यांना बोललो तर चला जाऊ बरं आपण चायनीज खायला. तर आता निघल्या तिकडे बघा, रेडी झाल्यात दोघं जण. आणि त्यांना आईनी चैनी आणल्यात, चांदीच्या चैनी. ते आता आई घालते त्यांना. तर बरं आताच घालून चला बरं तुम्ही. इकडे आपली भाची झोपले एक. काल आई कल्याणला गेलती तर तिकडून चांदीच्या वैदूला, किट्टूला, किमयाला, मिश्काला आणि अर्णवला एकूण पाच चैनी आणल्यात.
पॅन्डल काढले हे बघ. हे बघ मच्छर.
एक नम्रताला.
आणि नम्रता बी बारकीच आहे, तिला बी आणल्या.
नम नम्रताने घेतली पण.
इकडे तुम्ही बघू शकता हे चांदीच्या चैनी आहेत. त्या बारीक पोरांना घाला घातल्या ना तर म्हणजे
बारीक पोरांना सगळ्यांना.
सगळीच लहान मोठी चांदी म्हणजे शुभ असत.
म्हणजे शुभ असं, दृष्ट वगैरे लागत नाही. आणि पोरं जेवत वगैरे नसतील ना, जे चांगले जेवतात पण वगैरे, तसं आहे काहीतरी, मला पण तेवढा नक्की माहीत नाही.
With आरी वर्क.
इकडं तुम्ही बघू शकता आपली नम्रता आले. नम्रताने इकडे बघा, तिच्या साडीसाठी आता लग्न आल्यात.
बस.
त्या लग्नाने तिने फॅब्रिक पेंटिंग आरीवर्क कसं केलं बघा, एक नंबर. तुम्ही बघू शकता,
यो पाठीचा भाग.
पहिली बार हाताने घेतले.
जबरदस्त. फर्स्ट टाइम ती काही शिकली वगैरे नाही, तिचा तिनेच सर्व करते ती.
पेंटिंग.
काही कुठं शिकली विकली नाही, फक्त ती ब्लाऊजचा शिकले, बाकी ना आणि का पार्लरचा, बाकी या अरे बघ ते सगळं तिचं तिनेच शिकले, तिचं तीच बनवतं. पेंटिंग विंटिंग बघा तुम्ही बघू शकता, जबरदस्त.
गुणाचे आहे बुवा.
और गुणाची आहे. मोर बघा ती एक नंबर कडक दिसत.
और गुणाची नाही, ललिताची है.
बदक बदक बदक.
सॉरी सॉरी, <laughs> मोर नाही, बदक बदक. एक नंबर तिकडं बघा, जबरदस्त.
अरे ते काम तरी किती करते, सब क्वालिटी आता है इसको.
ही बघ.
इकडं तुम्ही बघू शकता मस्त चैनी घातल्यात बघा मस्त. विजय मस्त पॅन्डल आहे बा, मस्त एक नंबर.
आरी पेंटिंग का सामान.
चला फायनली आलोय आपण. इकडे बघा हे दोघं बसली पण जागा जिंकली आहे. इकडे आपला जीत पण आहे मस्त. आपण जय मल्हार चायनीज कॉर्नरवर आलोय. आता जीत जेले ऑर्डर द्यायला आतमध्ये. चला फायनली आपण ऑर्डर दिलेली आहे व्हाईट चिकन तंदुरी आणि लॉलीपॉपची. तर तोपर्यंत आपण टाइमपास मागवलाय. इकडे बघा पोरा मस्त टाइमपास खातात. इकडे आपली वैदो, किट्टू आणि आपला जीत आहे. चला मी सुद्धा खातो आता ऑर्डर येईपर्यंत. इकडे तुम्ही बघू शकता फायनली आपली एक ऑर्डर आलेली आहे मस्त मसाला लॉलीपॉप. आता आपण थोडा फोटोशूट करू.
घे.
फायनली पार्टी चालू केलेली आहे. इकडे वैदू, इकडे किट्टू. कसा किट्टू, मस्त का? इकडे आपला जीत भाऊ मस्त आहे की. पार्टी चालू केलेली आहे मस्त पोरांनी. इकडे तुम्ही बघू शकता वैदूची सेकंड बारी, किट्टूची सेकंड, एक खपला लॉलीपॉप. या मस्त लॉलीपॉप खायला एक नंबर.
बार.
इकडे तुम्ही बघू शकता आपले व्हाईट चिकन तंदुरीचा प्रिपरेशन चालू आहे मस्त. पुस्तक एक नंबर. इकडे बघा तुम्ही बघू शकता फॅडलेले निखार बघा कसं निखार उडतात, एक नंबर.
ना साला
तो तुम्ही बघू शकता बटरचा मारा,
तंदूरी का ऑर्डर लेने का ही नहीं था मेरे
बटरचा मारा करतोय. हा
आज तंदूरी का ऑर्डर लेने का ही नहीं था.
हा घ्या.
मेरा दूसरे का आउट हो गया इधर उधर.
या साईडला एक रेड तंदुरी.
देता हूँ.
इकडं तुम्ही बघू शकता आपली फुल व्हाईट चिकन तंदुरी, मस्त क्रीमी क्रीमी. इकडे आपला व्हाईट क्रीम आहे, मस्त फ्रेश क्रीम. आता सॅलड बनतं मस्त तंदुरी सॅलड. आणि आता मस्त फ्रेश क्रीम टाकली आपली तंदुरी, मस्त एक नंबर.
चल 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 चल.
मस्त मिक्स आलो, mix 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 mix.
बारीक करून देतो.
इकडं मस्त आलटी पलटी केला मस्त एक नंबर. Finally dish ready.
कोथमीर मार, कोथमीर मार.
मनीष नहीं डालता है.
इकडं बघा मस्त एक नंबर. अशा वाफा निघता मग चिकन मधून. आपली creamy creamy chicken white tandoori chicken ready. आणि असं चीज चीज सगळा चीज.
क्या है इधर से आ रहे
पाखरू अकल याला.
बात करता है वो.
Cheesy creamy chicken white tandoori ready.
चलो धनिया भी डाल दिया.
धनिया बिनिया एक नंबर.
चलो जाओ अभी प्लेट टेबल में लेके.
इकडं तुम्ही बघू शकता आपली व्हाईट चिकन तंदुरी रेडी. आणि आपल्याला आले आहे टेबलवर मस्त क्रीमी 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 सॅलड. या मस्त ताव मारा आता मस्त. याची गाय ए घाई नका करू, घाई नका करू, घाई नको, घाई नको.
थांब थांब जरा थांब. किती लॉलीपॉप नाही तो.
चला तंदुरी पोरा आता. अरे बाबा लॉलीपॉप नाही, तंदुरी आहे ही. इकडे बघ, वैदू वैदू बघ, वैदूची घाई बघ. असती असती.
हम्म देतो देतो, तू देतो का?
खाना खाना तो तो दिले तो खा. कसा आहे अरे कसं मस्त आहे का? चला आता मी पण खातो, आता याही संपवतील. या मस्त व्हाईट चिकन तंदुरी खायला एक नंबर क्रीमी क्रीमी. इकडे बघू शकता आपला किट्टू कसा खातो बघा. इकडे तुम्ही बघू शकता या साईडला चटणी होतं आणि या साईडला आपला सूप बनवायला येते, लॉंगसंग सूप. लॉंगसंग सूप ना, लॉंगफॉंग लॉंगफॉंग सूप.
लम.
हिरो अंडा फोडायची स्टाईल मस्त. हा व्हाईट घेतला तर सूपमध्ये व्हाईटच लागतंय अंड्याचा. आता मस्त पेटेल एक नंबर, दणादण दणादण पेटेल. इकडे आपला उकोला आले मस्त सुपाला. तर खूप टेस्ट करून बघता मस्त पैकी.
अरे का बाहेर का होतो
तर मस्त सुपामध्ये कॉर्नफ्लॉवरचा मारा टाकला, कॉर्नफ्लॉवरचा पाणी, ते मस्त सूप तयार होतं. इकडे या आता दुसऱ्यांच्या दोन ऑर्डर आहेत, यानंच आपला पण आहे, तो आता नंतर करील.
लॉंग
लॉम्पॉम सूप, लॉम्पॉम
लॉंग लॉंग लॉंग
लॉम्पॉम लॉम्पॉम. तर असा अंडा भेटायला घेतले व्हाईट, आता फेस निघेल, फेस निघतील नुसतं फेस.
आप रेट
ही ऑर्डर चालला जेवून टाकला.
की देता है, इधर ही गुम हो गया.
हा मिस हो गया क्या? अंड्याचं कसं फेस तयार झालं मस्त. ही आता आपली सुपांची प्रिपरेशन चालू झाली मस्त. बोनलेस चिकन टाकला मस्त. लॉंग फॉर्म
लॉन्ग भी है, फॉर्म भी है,
फोमवाला सूप, फोमवाला सूप
लॉन्ग और फॉर्म. बस बस बस.
मस्त. कांदा पत्ता गार्निशिंगसाठी मस्त झालेले आपले डिश रेडी. इथं जितनी घेतलेली आहे थंडा मस्त थम्सअप फोरले. यांची गलासा बघा पहिलीच पुरं दोघांची.
कवराच भेटेल तुला.
तू भेटला पहिलेच लागते ना किट्टू थंडा. वैदू आपली इकडं बघा, तुम्ही बघू शकता आपली लॉंगफॉंग सूपची, लॉंगफॉंग सूप आला आपला <laughs> येऊन मस्त पैकी. तर तुम्ही बघू शकता आपला सूप, लॉंगफॉंग सूप, लॉंगफॉंग.
बघ.
आता आपण सूप पिऊन घेऊ. सूप आम्हाला दोघांनाच मागवले, याही काही प्यायणार नाही दोघं सूप, कारण का अजून त्यांना राईस बी खायचा आहे. तर आता सूप आम्ही पिऊन घेतो आता गरम गरम मस्त पैकी. इकडं बघू शकता आपली राईसची ऑर्डर आली, शेजवान राईस आणि आपला सिंपल राईस. पोरांना सिंपल मागवले, सिंपलवाला, आणि आम्हाला शेजवानवाला मागवले. मस्तपैकी सूप अजून संपला नाही आपला. चला फायनली राईसवर जोर घेतलेले आहे इकडे वैदू. तर आता मी सुद्धा खाऊन घेतो मस्तपैकी. इकडे बघा, या मस्त राईस खायला, शेजवान राईस मस्त, त्याच्यासोबत सूप पण आणि आपली कोल्ड्रिंक्स. इकडे तुम्ही बघू शकता वैदूने अशी पाण्यावर जोर येते, पाणी आणि थंडा. वैदून राईस टाकले इकडे बघ, वैदू पॅक झाली. इकडं किट्टूने बी राईस घेतले, त्याच्या दोघांच्या हिशा जितनी घेतला आता ह्यो बी त्यालाच जायला लागेल.
मामा
मेन तर झाला फिनिश. फायनली पार्टी आपली झालेली आहे मस्तपैकी. आता वैदूला आणि किट्टूला विचारू त्यांना पटला का कसा काय. वैदू कसा काय आवडला काय चायनीज लॉलीपॉप तंदुरी वगैरे तुला रे पटला काय? पण राईस नाही खाल्ल्यावर तुम्ही तुमचा पोट भरला, तुम्ही थंडा आणि पाण्याने पोट भरला दोघांनी एरियावर.
तुमचा.
फायनली आलोय आपण घरी आणि आपली छोटीशी पार्टी झालेली आहे समाप्त. आणि ब्लॉग पण आपला एंड करतो. कसा आवडला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर आपल्या नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. बाय.